नमस्कार श्रोते हो, STCच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. प्रेमकथा कॉन्ट्रॅक्ट मॅरेज अनपेक्षित लग्नाची अनोखी कहाणीच्या आत्तापर्यंतच्या भागांना भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जर तुम्ही STCच्या यूट्यूब चॅनलला आणखी सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ही गोष्ट लाईक, कमेंट आणि शेअर करून तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जरूर पोहोचवा. सादर करीत आहोत कथेचा 16वा भाग. मीत करतोय मायाचं कौतुक. तिने तोंडावर पाणी मारलं आणि डायनिंग टेबल जवळ आली. मीत तिची वाट पाहत बसला होता. तिने ताटामध्ये जेवण वाढून घेतलं. सवयीप्रमाणे डोळे झाकून ती काहीतरी पुटपुटली. सुरू कर मीत. मीतला जेवण सुरू करायला सांगितलं. तिने त्याला त्याच्या नावाने हाक मारलेलं त्याला आवडलं. ती त्याच्याकडे बघत होती. त्याला जेवण आवडेल का असा विचार तिच्या मनात येत होता. गेल्या वेळी जेव्हा ते सोबत डिनर करत होते तेव्हा त्याने निमूटपणे जेवण केलं होतं. त्याला आवडलं नाही आवडलं याबद्दल स्वतःहून काही सांगितलं नव्हतं. पण त्यावेळी त्या दोघांमध्ये असणारं नातं आणि आज त्यांच्यामध्ये असणारं नातं यात फरक होता. त्यावेळी तो तिला साधं सॉरी सुद्धा म्हणू शकत नव्हता, पण आज त्याने स्वतःहून तिला सॉरी म्हणलं होतं. त्यावेळी त्यांच्यामधलं नातं खूप फॉर्मल होतं, पण आज ते एकमेकांना थोडं तरी समजून वागत होते. आणि मुख्य म्हणजे त्यावेळी ती त्याला मिस्टर राजाध्यक्ष म्हणून बोलवत होती, पण आज त्याच्या नावाने ती बोलवत होती. ती मीतकडे पाहत होती. कधी एकदा तो पहिला घास घेईल आणि तिने खास त्याच्यासाठी बनवलेल्या जेवणाबद्दल प्रतिक्रिया देईल असं तिला झालं होतं. फायनली मीतने पहिला घास घेतला. मीतसोबत केलेलं पहिलं जेवण मायाला आठवलं. त्या दिवशी जेव्हा तो जेवत होता तेव्हा त्याने एका शब्दाने तिच्या जेवणाबद्दल काही प्रतिक्रिया दिली नव्हती. ना त्याच्या चेहऱ्यावर ते जेवण आवडलं की नाही याबद्दल काही हावभाव होते. आज पण जर त्यांनी असंच केलं तर त्याला स्वतःहून जेवण कसं झालं आहे असं विचारायचं आणि त्याने काही अभिप्राय दिला तर पुढच्या वेळी तो लक्षात ठेवून जेवण बनवायचं असं तिने स्वतःशीच ठरवलं होतं. पण मी असा विचार का करत आहे? त्याला आवडेल असं जेवण बनवायला नाही मला आयुष्यभर त्याची पत्नी म्हणून राहायचंय, नाही त्याच्यासोबत संसार करायचाय, असा विचार तिच्या मनात डोकावला.
की आजोबा जे बोलले त्याचा परिणाम नकळतपणे तिच्या मनावर आणि वागण्यामध्ये झाला आहे असं तिला वाटून गेलं. छे, पण याच्यासोबत आयुष्यभर कोण राहील? एक वर्ष राहायचंय फक्त, त्यानंतर तो त्याच्या मार्गाने आणि मी माझ्या. ती मनातल्या मनात स्वतःशीच बोलली. एक वर्ष सोबत राहायचं तर आवडीनिवडी कळायला पाहिजे आणि मी तर प्रोफेशनल शेफ आहे. माझ्या जॉबमध्ये हेच तर महत्त्वाचं असतं, समोरच्याला आवडेल असं जेवण बनवणं. म्हणून कदाचित मला असं वाटलं असेल. आजोबांच्या बोलण्याचा आणि याचा काही एक संबंध नाही. मनातल्या मनात तिनेच स्वतःची समजूत घालून घेतली. तू नाही जेवणार? मी जेवण भरवावं असं तर अपेक्षित नाहीये ना तुला? डायनिंग टेबलच्या समोरच्या खुर्चीवर बसून काहीतरी विचारात मग्न असलेल्या मायाला मीतने विचारलं. त्याच्या या वाक्याने ती भानावर आली. ओह सॉरी, मी काहीतरी विचार करत होते. तुझं तू व्यवस्थित जेव, मी सुद्धा जेवते. मला जेवण भरवायची गरज नाही आता, maya म्हणाली. मीतने मायासोबत रोमॅन्टिकपणे वागावं अशी तिची जरासुद्धा इच्छा नव्हती. पण तो तिच्याबद्दल असा का विचार करत होता की त्याला भीती वाटत होती की maya आजोबांच्या सांगण्यानंतर आयुष्यभरासाठी त्याच्या गळ्यात पडेल, त्यामुळे मग प्रत्येक वेळी तो या गोष्टीबद्दल खात्री करून घेत होता का? maya, जेवण अप्रतिम झालं आहे, मीत म्हणाला. फायनली त्याने कुणाचं तरी कौतुक केलं. एखाद्याचं त्याच्या तोंडावर कौतुक करणं त्याच्या स्वभावात नव्हतं, पण मायाने बनवलेलं जेवण त्याला इतकं आवडलं की आपसूक त्याच्या तोंडातून हे शब्द बाहेर पडले. मायाला रेस्टॉरंट काढून दिलं तर त्या रेस्टॉरंटला भरपूर गर्दी होणार याबद्दल त्याला आता काही एक शंका नव्हती. ती खरोखरच खूप चांगली शेफ होती. खूप धन्यवाद. मीतला आपण केलेलं जेवण आवडलं या आनंदानेच मायाचं अर्धपोट भरून गेलं. दोघे शांतपणे जेवू लागले. जेवणाच्या टेबलावरची शांतता मायाला अस्वस्थ करत होती. रेस्टॉरंट चालू करण्याबद्दल जेव्हा मीत बोलला होता तेव्हा तो म्हणाला होता की त्यासाठी लागणारा सगळा खर्च तो करेल. पण maya अतिशय स्वाभिमानी मुलगी होती. ती सहसा कोणाकडून पैसे घेत नसत, अनोळखी लोकांकडून तर नाहीच नाही. पण मीत जरी तिच्यासाठी सध्या पूर्णपणे अनोळखी नसला तरी तो इतकाही जवळचा नव्हता की maya त्याच्याकडून स्वतःचे रेस्टॉरंट उघडण्यासाठी पैसे घेईल. मीत सारखा अनोळखी व्यक्ती मायाला कशासाठी इतकी मदत करतोय हे जाणून घ्यायची तिची खूप इच्छा होती. हाच विचार ती पूर्णपणे स्वयंपाक करत असताना देखील करत होती. असंख्य प्रश्न तिला पडले होते, तरी तिने शांतपणे जेवण करण्याचा निर्णय घेतला.
मला आनंद आहे की तुला जेवण आवडलं, शांततेचा भंग करत maya म्हणाली. त्याने फक्त मान हलवून तिला रिस्पॉन्स दिला. मीतकडून रेस्टॉरंट उघडण्यासाठी पैसे घेणे तिला खूप अवघडल्यासारखं होत होतं, पण त्याला नाही म्हणलं तर तो तिला तिचा सध्याचा जॉब करू देणार नव्हता. आणि ते देखील बरोबर होतं की राजाध्यक्षांच्या एकुलत्या एक नातवाच्या बायकोनी एखाद्याच्या हाताखाली काम करावं. पण जर मीतकडून पैसे घ्यावेच लागणार होते तर त्याला ते इन्व्हेस्टर म्हणजेच गुंतवणूकदार म्हणून पैसे देण्यास सांगायचं असं तिने ठरवलं. आणि रेस्टॉरंट बिझनेसमधून नफा मिळाल्यानंतर लगेच त्याची परतफेड करायची असा निर्णय तिने स्वतःच्या मनाशी केला. रेस्टॉरंटच्या बिझनेसमधून लवकरच नफा भेटेल अशी तिला खात्री होती. एक म्हणजे तिला तिच्या कुकिंग स्किलवर असलेला विश्वास. ती स्वतः उत्तम कुकिंग करत आणि सध्याच्या जॉबमधून तिला शेफ लोकांची टीम हँडल करण्याचं कौशल्य देखील अवगत झालं होतं. आणि दुसरं म्हणजे मीतची पत्नी असल्याने ती कशी राहते आणि दिसते हे बघण्यासाठी लोकांनी तिच्या रेस्टॉरंटला नक्कीच गर्दी केली असती. त्यामुळे ती नक्कीच या व्यवसायात चांगले करेल अशी तिला देखील खात्री होती. मीतमुळे तिच्या रेस्टॉरंटची आपसुकच जाहिरात झाली असती. ती खरोखरच स्वतःला भाग्यवान समजत होती की तिचे थोड्या महिन्यांसाठी का होईना मीतसोबत लग्न झाले होते. त्यामुळे मॅरेज कॉन्ट्रॅक्टमध्ये काही अटी घालाव्यात असं तिच्या मनात नव्हतं. आणि हे सुद्धा उघड होतं की मीतला तिच्यावर प्रेम करण्यात काही एक रस नव्हता. आयुष्यभरासाठी कोणताही जोडीदार तो शोधत नव्हता. दोघांचं जेवण झालं. किचन स्टाफनी डायनिंग टेबल आवरलं. एक राऊंड मारायचा? मीतच्या पाठोपाठ लिव्हिंग रूममध्ये जात मायाने विचारलं. आज तिला जेवायला भरपूर उशीर झाला होता, त्यामुळे शतपावली करून झोपावं असं तिला वाटलं. आणि तसेही तिला मीतला तिच्या डोक्यामध्ये चालू असलेले प्रश्न विचारायचे होते. हो, पण लवकर येऊयात परत, मला थोडं काम आहे, मीत म्हणाला. दोघे बंगल्याच्या एंट्रन्स बाहेर आले आणि समोर असलेल्या जॉगिंग ट्रॅकवर चालू लागले. आपल्या बॉसला कधी रात्री जेवण झाल्यानंतर फिरलेलं स्टाफनी पाहिलं नव्हतं. लग्न झाल्यानंतर त्यांच्या यंग मास्टरमध्ये चांगले बदल झालेत या विचाराने स्टाफला चांगलं वाटत होतं. मला वाटत नाही की मॅरेज कॉन्ट्रॅक्टमध्ये टाकण्यासाठी माझ्याकडे काही अटी आहेत. जो कॉन्ट्रॅक्ट असेल तो मला मान्य आहे, maya संभाषण सुरू करत म्हणाली. तिने कॉन्ट्रॅक्ट पाहिलं देखील नव्हतं, पण तरी तिने तो कॉन्ट्रॅक्ट आहे तसं स्वीकारायचं ठरवलं होतं.
मीतने तिच्याकडे पाहिलं. ती खूप निरागस दिसत होती, जसे तिने यापूर्वी कधीही खोटे बोलले नव्हते तशी. ती ज्या पद्धतीने हे बोलली त्यावरून तिला त्याच्या संपत्तीमध्ये अजिबात रस नव्हता हे स्पष्टच होतं. तुला नाही वाटत की ही एक वाईट कल्पना आहे? करार माझ्या बाजूने असू शकतो आणि तुला तोट्यात टाकू शकतो. कॉन्ट्रॅक्ट संपल्यानंतर एका वर्षाच्या शेवटी तुला काहीही मिळणार नाही असं सुद्धा त्यात लिहिलेलं असू शकतं, मीत तिच्याकडे पाहत म्हणाला. त्याच्याकडून पैसे उकळणारी पत्नी कॉन्ट्रॅक्ट मॅरेजसाठी त्याला नकोच होती, पण त्याच्यासाठी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून त्याची मदत केलेल्या मुलीला तिच्या मदतीची पूर्ण भरपाई त्याला करायची होती. कॉन्ट्रॅक्ट मॅरेज म्हणजे त्याच्यासाठी एक बिझनेस डीलसारखी होती, कस्टमर आणि सर्व्हिस प्रोव्हायडर. मला कशाचीही अपेक्षा नाही आहे आणि तसंही तू आधीच सांगितलं आहे की तू माझ्या रेस्टॉरंटच्या बिझनेसमध्ये मदत करशील आणि त्याबद्दल मला तुझ्यासोबत व्यवस्थित चर्चा करायची आहे. यापेक्षा जास्ती मला आणखी काय हवं? एका वर्षानंतर जेव्हा आपण दोघे वेगळे होऊ आणि आपापल्या मार्गाने जाऊ तेव्हा तुझ्या पैशावर मी सुखी आयुष्य जगत आहे असं लोकांनी माझ्याबद्दल बोललेलं मला आवडणार नाही, maya स्पष्टच म्हणाली. मायाच्या जागी एखादी मुलगी असती तर तिने त्याच्याकडे काय काय मागितलं नसतं. त्याच्या संपत्तीमध्ये सुद्धा स्वतःचा वाटा मागायला मागे पुढे पाहिलं नसतं. पण maya या सगळ्यांपेक्षा वेगळी होती. तिला कशाचीही अपेक्षा नाहीये हे मीतला लक्षात आलं. बरं, रेस्टॉरंटबद्दल बोलायचं? मीत तिच्या या वाक्यावर काही प्रतिक्रिया देत नाही हे लक्षात आल्यावर मायानेच विषय काढला. हां बोल, मीत म्हणाला. मला वाटतं की तू मला रेस्टॉरंटसाठी डायरेक्ट पैसे देण्याऐवजी माझ्या रेस्टॉरंट बिझनेसमध्ये गुंतवणूकदार म्हणून आलास तर मला आवडेल. माझ्याकडे सुद्धा थोडे पैसे साठवलेले आहेत, ते सुद्धा मी याच्यासाठी वापरेन. तू गुंतवलेली रक्कम मी रेस्टॉरंटमध्ये प्रॉफिट झाल्यानंतर हळूहळू परत करेल, maya म्हणाली. मायाच्या या विचाराने मीत स्तब्ध झाला, पण त्याने तिच्या या बोलण्यावर परत विचार केला. ती बरोबर होती. लोक त्याच्याबद्दल काय म्हणतील त्याबद्दल त्याला खूप रस नसला तरी लोकांनी तिच्याबद्दल चांगलं बोललेलं पाहिजे यासाठी सगळी सावधगिरी बाळगणे आवश्यक असल्याचं त्याला जाणवलं. नुकत्याच झालेल्या सोशल मीडियाच्या त्या प्रकरणामुळे ती किती डिस्टर्ब झाली होती हे त्यानं पाहिलं होतं.
चांगली कल्पना आहे आणि असं केलं तर कोणीही म्हणणार नाही की तू माझ्या संपत्तीचा फायदा घेतला किंवा तू एक गोल्डडिगर आहेस, मीत म्हणाला. त्या परिस्थितीचं वर्णन करण्यासाठी चांगले शब्द वापरता आले असते, पण गोल्ड डिगर या शब्दाने तिला त्या सोशल मीडियाच्या पोस्टची आठवण झाली आणि तिचा चेहरा उतरला. पण मीत जे बोलत होता ते एका दृष्टीने बरोबरच होतं, कारण लोकांची तशी समजूत होत होती. मीतने तिच्या म्हणण्याला लगेच होकार दिल्याने तिला चांगलं वाटलं. ठीक आहे, तू माझ्या रेस्टॉरंटमध्ये इन्व्हेस्ट करशील. आपण कॉन्ट्रॅक्टवर उद्याच सह्या करायच्या का? मायाने विचारलं. नक्कीच, सध्याच्या परिस्थितीमध्ये ती खूप महत्त्वाची गोष्ट आहे, मीत म्हणाला. चर्चा करत करत त्यांचा एक राऊंड कधी पूर्ण झाला ते त्यांनाही समजलं नाही. दोघे बेडरूममध्ये गेले. थकले मी, खूप झोप येत आहे, maya म्हणाली. मला थोडं काम आहे, मी स्टडी रूममध्ये बसतो, झोप तू, गुड नाईट. मीत बेडरूमच्या दरवाजाकडे निघाला. याला काम करून कंटाळा कसा येत नाही या विचारात maya पडली. आणि हो, उद्या मी तुझ्यासोबत नाश्ता करेल, तुझ्यासोबत माझ्यासाठीही ब्रेकफास्ट बनव, मीत मागे वळत म्हणाला. काय बोलून गेला हा आत्ता? चक्क माझ्यासोबत त्याला ब्रेकफास्ट करायचा आहे. सूर्य बरोबर दिशेला मावळला आहे की नाही ते बघावं लागेल, maya स्वतःशीच पुटपुटली. नक्की मीत, आवडेल मला, maya म्हणाली. आजोबांच्या म्हणण्यानुसार सुखी संसारासाठी घेतलेलं हे पहिलं पाऊल होतं की केवळ तिच्या हातचं जेवण आवडलं म्हणून मीत तिच्यासोबत नाश्ता करण्यासाठी तयार झाला होता.
आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.